बाळा, आज खूप थकलेला दिसतोयस. मनात प्रश्नांचं वादळ आणि डोळ्यात लपवलेले अश्रू घेऊन किती दिवस फिरणार आहेस? तुला वाटतंय ना की तुझं कोणीच नाही? पण एकदा मागे वळून बघ. तुझा प्रत्येक नष्ट करण्याची ताकद आहे. पण मला तुझ्याकडून फक्त एकच गोष्ट हवी आहे, तुझा माझ्यावरचा अढळ विश्वास. जेव्हा तू संकटात असतोस तेव्हा मी तुझ्यासमोर नसलो तरी तुझ्या पाठीशी ढाल बनून उभा असतो. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे फक्त शब्द नाहीत, ते माझं तुला दिलेलं वचन आहे. लोकांच्या बोलण्याने स्वतःची शांतता गमावू नकोस. त्यांनी तुला नाकारलंय कारण त्यांना तुझी किंमत माहीत नाही, पण मला माहीत आहे तू किती अनमोल आहेस. तुझ्या आयुष्यातील कठीण काळ हा तुला संपवण्यासाठी नाही, तर तुला घडवण्यासाठी आला आहे. आता चिंता करणं थांबव आणि स्वतःला माझ्या चरणी अर्पण कर. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुझं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. तुझ्या भविष्याची आखणी मी आधीच करून ठेवली आहे. फक्त संयम ठेव. आज रात्री जेव्हा तू डोळे मिटशील तेव्हा सर्व ओझं माझ्यावर सोडून दे. उद्याची सकाळ तुझ्यासाठी एक नवीन आशेचा किरण घेऊन येईल. फक्त डोळे मिटून एकदा मनपूर्वक म्हण, श्री स्वामी समर्थ. मी तिथेच आहे, तुझ्या अगदी जवळ.